श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. होळी ही 24 मार्चला आहे आणि धुलिवंदन हे 25 मार्च रोजी आहे. आपल्याला हा जो उपाय आहे, मुख्य उपाय आहे हा होळीच्या दिवशी सकाळी करायचा आहे, रविवारी करायचा आहे हा उपाय, की ज्यामुळे आपल्या नशिबाचे बंद कुलूप हे उघडले जाईल. 24 मार्चला होळी आहे आणि याच दिवशी आपल्याला हा उपाय करणं गरजेचं आहे, की ज्यामुळे आपल्या घरामध्ये आणि खिशामध्ये पैसा हा खेळता राहील आणि कोणत्याही गोष्टीची कमतरता वर्षभरात भासणार नाही. यासोबतच आर्थिक संकट जर तुमच्यावरती असेल तर ते देखील दूर हे होत असतं. तर याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर होळीच्या दिवशी करायचा आहे हा एक मुख्य उपाय. सकाळचा करायचा आहे, सकाळी बरोबर 10 वाजता हा उपाय करायचा आहे. काय करायचं आहे, आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. होळीच्या दिवशी पिंपळाच्या झाडावर सकाळी 10 वाजता लक्ष्मीचं हे आगमन होत असतं पिंपळाच्या झाडाच्या पानांच्या वरती. याच्यासाठीच आपल्याला ज्या व्यक्तींच्या वरती आर्थिक संकट आहेत, ज्यांना असं वाटतं की आपल्या घरामध्ये पैसा खेळता राहावा, आपल्या खिशामध्ये पैसा खेळता राहावा, आपल्याला कोणत्याही गोष्टीची कधीही कमतरता भासू नये, अशा सर्वांनी हा उपाय करायचा आहे. पिंपळाच्या झाडाखाली ठीक सकाळी 10 वाजता रविवारी 24 मार्च रोजी जायचं आहे आणि जाताना आपल्याला पंचोपचार साहित्य घेऊन जायचं आहे. या झाडाला पहिल्यांदा पाणी घालायचं आहे, नंतर नमस्कार करायचा आहे आणि 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर या झाडाला पंचोपचार याची पूजा करायची आहे. म्हणजेच काय, तर जे हळदी कुंकू, गुलाल, अष्टगंध हे सर्व लावून थोड्याशा अक्षदा अर्पण करायच्या आहेत. एखादं फूल व्हायचं आहे. नंतर आपल्याला गोडा नैवेद्य दाखवायचा आहे. मग खडी साखरेचा असेल, साध्या साखरेचा असेल किंवा एखादी मिठाई असेल, जे तुमच्याकडे असेल त्या साहित्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. हे झाल्यानंतर तिथेच बसून आपल्याला कोणती समस्या आहे किंवा किती पैशांची गरज आहे, एखादा आकडा जर तुमच्या मनामध्ये असेल, सपोज तुम्हाला 50,000ची गरज असेल किंवा 1 लाखाची गरज असेल, तर तुम्ही तिथे बसून म्हणायचं आहे की हे लक्ष्मी माता, हे लक्ष्मी नारायणा, मला अमुक अमुक पैशांची गरज आहे आणि ती गरज तुम्ही पूर्ण करावी, हीच माझी इच्छा आहे की माझ्या घरी तुमचं आगमन व्हावं आणि यासाठीच मी इथं आलेली आहे किंवा आलेलो आहे. तिथे बसून नंतर आपल्याला श्री सुक्ताचं एक वेळा आणि लक्ष्मी अष्टकम हे एक वेळा म्हणायचं आहे. हे म्हणून झाल्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र 11 वेळा आणि विष्णू गायत्री मंत्र हा 11 वेळा पठण करायचा आहे. हा म्हणून झाल्यानंतर तिथे आपल्याला नमस्कारपूर्वक पुन्हा एकदा प्रार्थनापूर्वक नमस्कार करायचा आहे आणि घरी निघून यायचं आहे.
यामुळे आपल्या घरामध्ये, आपल्या खिशामध्ये सतत पैसा हा खेळता राहतो. आर्थिक संकट जर तुम्हाला सतत भेडसावत असेल तर अशा वेळी हा उपाय अतिशय लाभदायक ठरत असतो. जर तुम्ही सतत आजारी पडत असाल तर अशा वेळी होळीचं जे भस्म असतं ते धुलिवंदनच्या दिवशी घरी घेऊन यायचं आहे आणि एका लाल कापडामध्ये बांधून तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. यामुळे देखील आर्थिक परिस्थिती ही चांगली होण्यास मदत होत असते. जी मुलं तुमची सतत आजारी पडत असतील अशा मुलांच्यासाठी आपल्याला थोडीशी जी तुम्ही होलिकेची भस्म आणली असेल ती त्यांच्या कपाळी लावायची आहे आणि पांढऱ्या रंगाच्या कापडामध्ये ती ठेवून थोडीशी बांधून म्हणजे पुरचुंडी करून त्या मुलांच्या जवळ देखील ठेवायची आहे. यामुळे मुले जी सतत आजारी पडत असतात त्यांचं आजारपण हे दूर होण्यासाठी मदत होत असते. घरात जर सुख आणि शांती यावी असं जर वाटत असेल तर होलिकेचं भस्म एखाद्या चांदीच्या डबीमध्ये भरून ठेवायचं आहे. मात्र हे जे भस्म आहे ते तिजोरीमध्ये किंवा ईशान्य कोपऱ्यामध्येच ठेवायचं आहे की ज्यामुळे घरातील भांडणं हे दूर होतात आणि घरामध्ये सुख शांती नांदायला सुरुवात ही होत असते. यासोबतच ज्या घरामध्ये वास्तुदोष, पितृदोष असे दोष असतील अशा लोकांनी होलिकेचं भस्म घरी आणून संपूर्ण घरभर शिंपडायचं आहे, प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये टाकायचं आहे आणि नंतर 15 मिनिटांनी व्यवस्थित फक्त झाडू मारायचा आहे, फरशी पुसायची नाही, झाडू मारायचा आहे फक्त. त्या दिवशी थोडंफार भस्म तसंच आपल्या घरामध्ये राहिलं पाहिजे धुलिवंदनाच्या दिवशी. धुलिवंदन झाल्यानंतर म्हणजेच मंगळवारी 26 तारखेला तुम्ही व्यवस्थित घर पुसू शकता, काहीच अडचण नाही. हे जर तुम्ही हा उपाय जर सोमवारी करू शकत नसाल, धुलिवंदनाच्या दिवशी सकाळी करू शकत नसाल तर तुम्ही धुलिवंदनाच्याच दिवशी मात्र संध्याकाळी करू शकता. रात्री ज्यावेळी तुम्ही झोपी जाणार असाल अशा वेळी तुम्ही संपूर्ण कानाकोपऱ्यामध्ये होलिकेचं भस्म हे टाकायचं आहे आणि झोपी जायचं आहे आणि 26 तारखेला उठल्यानंतर मग झाडू मारायचं आहे, फरशा पुसायच्या आहेत, लाद्या पुसायच्या आहेत. यामुळे घरातून सर्व प्रकारचा वास्तुदोष, पितृदोष हा नाहीसा होत असतो. झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपले चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.